नगर शहरातील प्रोफेसर कॉलनी चौक परिसरात रविवारी रात्री 11:30च्या सुमारास काही मद्यधुंद तरुणांनी रस्त्याने जाणाऱ्या तरुणांना मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली आहे. हा सर्व प्रकार या परिसरात असलेल्या CCTVमध्ये कैद झाला आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसरा धक्कादायक प्रकार सोमवारी दुपारी सोनानगर चौक ते रास्तेनगर चौक या परिसरात झाला आहे. एक भरधाव वेगाने जाणारी गाडी एका कंपाऊंडला धडकल्याने मोठा अपघात झाला आहे. मात्र सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र या परिसरात अनेक क्लासेस असून दुपारच्या वेळेस अनेक विद्यार्थी क्लाससाठी ये जा करत असतात. एखादा क्लास सुटण्याची वेळ अथवा भरण्याची वेळ असती तर निश्चितच मोठी जीवितहानी होण्याची शक्यता होती. मात्र भरधाव वेगात आलेल्या गाडीने एका कंपाऊंडला आणि लाईटच्या पोलला धडक दिल्याने ही गाडी जागेवरच थांबली. काही वेळाने ही गाडी क्रेनच्या सहाय्याने काढून नेण्यात आली. पोलिसांनी या गाडीचा शोध घेऊन गुन्हा नोंद करावा अशी मागणी समोर येत आहे. आवाज महाराष्ट्राचा, अहिल्यानगर.